जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला जी भरती झालेली होती दोन हजार बावीस तेवीसची, त्याची छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग, ज्याला लोहमार्ग रेल्वे छत्रपती संभाजीनगर असा घटकचं नाव आहे. बघू शकता, पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस याचा आपण कट ऑफ बघणारा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी किती गेलेला होता. जागा सुरुवातीला बघूया किती जागा होत्या. बघू शकता ऐंशी जागा इथे मागच्या वर्षी होत्या आणि इथे कट ऑफ किती गेलेला होता प्रत्येकाचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. मागच्या वर्षी जाहिरातची तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. हे मागच्या वर्षी जाहिरातचा स्क्रीन मागच्या वर्षी जागा आहे, मागच्या वर्षी ऐंशी जागा होत्या आणि या वर्षीच्या जागाचा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या, कंपॅरिझन करायला बरं होतं. बघू शकता चोवीस पंचवीसची जाहिरात जी यावर्षीची आहे आणि यावर्षी त्र्याण्णव जागा आहे. चला आपण कट ऑफ बघूया प्रत्येक कास्टनुसार, कारण की मागच्या वर्षी कट ऑफ किती गेलेला होता त्यावर खूप काही अवलंबून असते यावर्षीचा मेरिट किती जाऊ शकतो. तर बघा, मागच्या वर्षीच्या भरतीचा कट ऑफला आपण सुरुवात करूया. बघू शकता सन दोन हजार बावीस तेवीस. सुरुवातीला कास्ट बघूया. अंतिम निवड यादी E W S E W S महिला फक्त त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस नंतर ई डब्ल्यू एसमध्ये सर्वसाधारण एकशे चोवीस गुणांवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे S E B C. S E B C ex serviceman फक्त अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. E S E B C महिला एकशे सोळा मार्कवर कट ऑफ गेला आहे. एस ई बी सी सर्वसाधारण एकशे छत्तीस मार्कवर अंतिम निवड यादीमध्ये कट ऑफ गेलेला आहे. पुढचा जो कास्ट आहे ती आहे O B C. O B C ex serviceman फक्त चौऱ्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओ बी सी खेळाडू एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओ बी सी महिला एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओ बी सी प्रकल्पग्रस्त एकशे एकोणवीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओ बी सी होमगार्ड एकशे तीस मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि ओ बी सी सर्वसाधारण एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे मागच्या वर्षी. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे N T B sorry N T D अंतिम निवड यादी आणि महिलांचा कट ऑफ गेलेला आहे इथे एन टी बीमध्ये एकशे एकोणीस मार्कवर महिलांचा कट ऑफ गेला आहे आणि सर्वसाधारण कट ऑफ गेला आहे एकशे छत्तीस मार्कवर एन टी डीमध्ये. त्यानंतर एन टी सी सर्वसाधारण कट ऑफ गेला एकशे पस्तीस मार्कवर आणि महिलांचा जर बघायला गेला तर फक्त एकशे चार मार्कवर कट ऑफ गेलेला आहे महिलांचा. इथे महिलांचा कट ऑफ खूप कमी लागलेला आहे एन टी सीमध्ये. त्यानंतर अनाथ अनाथ कट ऑफ गेला आहे फक्त एकशे बारा मार्कवर. एन टी बी अंतिम निवड यादीमध्ये महिलांचं नाव आलेलं आहे एकशे दहा मार्कवर, म्हणजे इथे सर्वसाधारण जागा होती आणि त्या जागेवर फॉर्मच आलेला नाही आहे एन टी पीमध्ये, तर त्या जागेवर महिला उमेदवारांना घेण्यात आलेला आहे. म्हणजे इथे बघा किती लक ठरलेलं आहे या महिला उमेदवाराचं की एकशे दहा मार्कवर निवड झालेली आहे आणि इथे पुरुष उमेदवारांनी एक पण फॉर्म भरलेला नव्हता. त्यानंतर बघा, म्हणजे फॉर्मच आलेला नाही. व्ही जे ए अंतिम निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे, एकशे एकोणवीस कट ऑफ गेलेला आहे, एकशे एकोणीस मार्कवर कट ऑफ गेला आहे महिला उमेदवारांचा. आणि सर्वसाधारण कट ऑफ जर बघायला गेलो, व्ही जे ए एकशे सदोतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एस टी महिलाचा फक्त ब्याऐंशी मार्कवर निवड झालेली आहे, कट ऑफ लागलेला आहे फक्त ब्याऐंशी मार्कवर एस टी महिला आणि सर्वसाधारण फक्त एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे एस टीचा. त्यानंतर आहे एस सी, अंतिम निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे एस सी एक्स सर्व्हिसमॅन फक्त अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस सी खेळाडू एकशे दहा मार्कवर, एस सी महिला एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे महिला उमेदवाराचा. त्यानंतर एस सी प्रकल्पग्रस्त एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. होमगार्ड एस सी एकशे एकवीस मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि एस सी सर्वसाधारण एकशे अठ्ठावीस गुणांवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओपन, ओपनमध्ये कट ऑफ गेलेला आहे एक्स सर्व्हिसमॅन फक्त एकशे पाच मार्कवर, महिलाचा बघू शकता फक्त एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. खेळाडू जर बघायला गेला ओपनमध्ये तर फक्त एकशे एकवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, जर बघायला गेलो पोलीस पाल्य ओपनमध्ये एकशे अठ्ठावीस मार्कवर कट ऑफ गेला आहे, प्रकल्पग्रस्त ओपनमध्ये एकशे तीस मार्कवर आणि एकशे अडतीस मार्कवर सर्वसाधारण ओपन कट ऑफ गेलेला आहे. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग, ज्याला लोहमार्ग म्हणतात, ज्याला जी आर पीसुद्धा म्हणतात आणि रेल्वे पोलीससुद्धा म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथे ऐंशी जागा होत्या, यावर्षी त्र्याण्णव जागा आहे. तर ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीज कशी वाटते तुम्हाला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि फॉर्म भरायला घाई करू नका. सर्व विद्यार्थ्यांनी जवळपास दहा तारखेनंतरच फॉर्म भरा, तोपर्यंत सर्व जागांचा अभ्यास करा, कारण की एक वेळा जर तुमचा जिल्हा निवड सिलेक्ट चुकली तर तुम्ही यावर्षीसुद्धा बाहेर पडता. म्हणून म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा कोणता जिल्हा निवड करायची म्हणून. त्यासाठी आपण एक दिवस तुम्हाला लाईव्ह येऊन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही तुमचे डाऊट्स क्लिअर करणार आहोत आपण, म्हणून जास्तीत जास्त कमेंट करा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.